हॉटेल न्यू माधव आता नवीन रूपात आपल्या सेवेत. आमच्या येथे व्हेज व नॉनव्हेजच्या special डिशेस मिळतील. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. तालुक्यात प्रथमच लहान मुलांसाठी बोटिंग क्लब व खेळण्याची सोय. पार्टी व समारंभांसाठी सुसज्ज लॉन, पार्किंगची स्वतंत्र सोय. तर एकदा नक्की भेट द्या आपल्या हॉटेल न्यू माधवला. आमचा पत्ता कराड विटा रोड, MIDC Kadegaon.
नमस्कार, मी चेतन सावंत. special गोष्टच्या आजच्या या निवडणूक special कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मागच्या 2-3 दिवसापूर्वीच नगरपंचायती निवडणुकांचं बिगुल राज्यभर वाजलेलं आहे आणि त्यातच सांगली जिल्ह्यातील 3 नगरपंचायतींच्या निवडणुका लागल्या आहेत. त्यामध्ये कडेगाव, खानापूर आणि कवठेमहांकाळ ह्या नगरपंचायतींचा समावेश आहे. तर आज आपण कडेगाव नगरपंचायतीचा आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्यातही म्हणजे ही ग्रामपंचायत होती 2016 पूर्वी. 2016ला ग्रामपंचायत विसर्जित होऊन या ठिकाणी नगरपंचायत अस्तित्वात आली. तत्कालीन झालेली निवडणूक ही दुरंगी झाली होती. काँग्रेस आणि भाजप अशी सरळ सरळ लढत झाली होती. त्यामध्ये काँग्रेसची सत्ता आली होती आणि प्रमुख विरोधी पक्ष म्हणून भाजप हा पुढे आला होता. परंतु आता 2021च्या निवडणुकीची समीकरणं ही काहीशी वेगळी आहे. काँग्रेस, भाजप या मुख्य पक्षांसोबतच राष्ट्रवादी देखील मैदानात उतरलेली आहे. तर आज आपण एक सेगमेंट घेणार आहोत. त्या सेगमेंटचं नाव आहे की कडेगाव नगरपंचायतीतील राष्ट्रवादीचा फॅक्टर नेमका काय म्हणतोय, हा सेगमेंट आहे. तर आजच्या कार्यक्रमाला राष्ट्रवादीचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित आहेत. तर आज आपण त्यांची भूमिका, रणनीती आणि भविष्यातील विजन हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपणा सर्वांचं special गोष्टमध्ये स्वागत. सरळ आपण मुद्द्याला हात घालूयात की काय आहे राष्ट्रवादीची नेमकी भूमिका काय आहे नगरपंचायत निवडणुकीला घेऊन?
नमस्कार. राष्ट्रवादीची स्पष्ट भूमिका आहे. 17च्या 17 वार्डमध्ये आमच्या राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार उभं राहतील आणि आमचं विजन असेल कडेगावसाठी स्वच्छ पाणी, लाईट सुस्थिती, परत गटार, रस्ते आणि लोकांच्या मूलभूत दुसऱ्या काही इतर ज्या गोष्टी आहेत त्या आमच्या प्रमुख ध्येय असेल की हे लोकांना पूर्ण करून द्यायचं आहे. गेली 35 वर्ष एक हाती सत्ता असणारी, 5 वर्ष वगळता ज्या काँग्रेस पक्षानं भोगलेली आहे त्यामध्ये लाईटची अत्यंत दुरावस्था आहे शहरामधील, त्याचप्रमाणे पिण्याच्या पाण्याची आहे, संडास आणि मुतारी जर पाहिल्या तर आज आपण आता ज्या ठिकाणी उभा राहिलोय या ठिकाणी संडास त्या डबऱ्यात गाडून टाकलेला आहे आणि तो सार्वजनिक संडास होतो. आणि आज ही शाळा जिथं मुलं विद्या घेणार आहेत, जिथं विद्याचं ज्ञान घेतलं जाणार आहे, त्या शाळेच्या समोर म्हणजे नको तिथे पैसे घालून आज I love कडेगाव म्हणजे ज्या मुलाने आदर्श शाळेत जाताना काय घ्यावा तर तो वेगळा आदर्श निर्माण होणार आहे. आणि ही चूक या सत्ताधारी पक्षातील नगरसेवकांनी किंवा नगराध्यक्षांनी केलेली आहे. त्याप्रमाणे विरोधी पक्षनेता म्हणून त्यांनी कुठली भूमिका आजपर्यंत गेल्या 5 वर्षात राबवलेली नाही आणि त्यामुळे गावाच्या अत्यंत दयनीय अवस्था आहे की रस्त्याची असेल, लाईटची असेल, पिण्याच्या पाण्याची असेल, स्वच्छतेची असेल, या सर्व बाबत अत्यंत वाईट परिस्थिती निर्माण झाली.
कसं बघता 5 वर्षातले नगरपंचायतीच्या कामकाजाकडे बघताना कसं बघता तुम्ही?
कडेगाव नगरपंचायतीमध्ये सत्ताधाऱ्यांनी 5 वर्षात 1% सुद्धा काम केलेलं नाही. कुठलं काम चांगलं झालंय? जी कामं केली ते पूर्णपणे निकृष्ट दर्जाची कामं केली. त्यामध्ये रस्त्याचं काम असेल, रस्त्याचं काम तरी तुम्ही बघितलं रस्ते तर रस्ता आहे का ते मुरुम टाकलेला एखादा मुरमीकरणाचा रस्ता आहे हीच कळत नाही. सोमेट कॉन्क्रीटचे रस्ते नावालाच केलेत त्यांनी, सगळे खडे दगड त्याचे ते वरती निघून आलेत. मॅनहोल एक एक फूट खाली ह्याच्यामध्ये खाली गेलेलं आहे. ॲक्सिडेंट होण्याची भीती निर्माण झालेली आहे. वार्ड नंबर आमच्या 17मध्ये जर विचार केला तर ते मॅनहोल पूर्णपणे चुकीचे व धोकादायक बनलेत. त्यामुळे येणाऱ्यांना एवढा त्रास आहे की ती कुणाचा पण जीव जाऊ शकतो. ही आम्ही त्यावेळी नगरपंचायतीला पण पत्र देऊन ते सांगितलं होतं, पण नगरपंचायतीनं ढिम्म कारभार आहे त्यांचा, कुठे सत्ताधारी सुद्धा कुठले लक्ष देत नाहीत. आणि यांचा विकास म्हणजे नुसतं मिलजुल के खाणे का एवढाच त्यांचा विकास आहे, दुसरं त्यांच्या डोक्यात काय नाही.
मिलजुल के खाने का असं तुम्ही म्हणताय. काय सांगाल तुम्ही, म्हणजे तुम्ही बऱ्यापैकी राष्ट्रवादीत प्रवेश झालेले, हे काँग्रेसमधून प्रवेश झालेले आहेत, तर का नेमकं काय म्हणजे सत्तेकडे लोक आकृष्ट होतात, सत्ता लोकांना हवी असते, परंतु तुम्ही सत्तेतला पक्ष सोडूनच तुम्ही राष्ट्रवादीत का, कशासाठी?
कडेगाव नगरपंचायतीचा जो कडेगावातले जे स्थानिक जे चार पुढारी आहेत त्या पुढाऱ्यांच्या नजरेपुढून जर कोण जर हलला तर त्याच्यावरती वेगळ्या पद्धतीची भूमिका राबवण्यात येते. त्याला एक बंधन टाकलं जातं ह्यांच्याकडून की जेणेकरून ह्यांनी या चौघांचा जर शब्द जर नाही ऐकला तर अतिशय अडचणीत नेण्याचा या गरीब लोकसंख्येतल्या सगळ्याच जुन्या नवीन पिढीला त्रास देण्याचा कारणीभूत ही ठरते.
आणि अशा पद्धतीने जसे नगराध्यक्ष पदावरून ही जी गावातलं आत्ताचं जे राजकारण चालू आहे, तर ज्या पद्धतीनं नगराध्यक्ष पदाचा आमचा राजीनामा झाल्यापासून त्यांनी 3 नगराध्यक्ष केले, त्यातले एकाला जरा थोडासा न्याय त्यांनी चांगल्या पद्धतीचा द्यायचा प्रयत्न केला. राहिलेले होते 8 महिने, 8 महिने त्यांनी एकालाच 6 महिने दिले आणि जो समाज प्रामाणिकपणानं काम करणारा होता तर त्या समाजाला यांनी 1.5 महिना दिला. आणि राहिलेल्या मुस्लिम समाजाविषयी त्या गावातल्या या 4 पुढाऱ्यांनी जो निर्णय घेतला की त्या माणसाला ज्यावेळी बाबांनो नगराध्यक्षपद आपण करतोय त्या माणसाला दिलं नगराध्यक्षपद यांनी दिल्यास आम्हाला काही अडचण आली नाही, पण ज्यावेळी तुम्ही त्या माणसाला तुम्ही पुढची एक दिवस सकट बसून देऊ शकत नाही, त्याला आचारसंहितेत तुम्ही त्याला ज्या डोळ्यात माती टाकताय, त्या कडेगावमध्ये एक 4000च्या आसपास मुस्लिम समाजाची लोकसंख्या आहे आणि त्या मुस्लिम समाजाला जाणीव बुजून त्यांनी फसवण्याचं कारण करतात. या समाजाला कुठल्या तर धोरणातनं आम्ही तुम्हाला पद दिलं, आम्ही नगराध्यक्ष पद दिलं, ही दाखवून देण्याची भूमिका ही चौघजण करत आहेत. ही जो असा जो प्रकार प्रत्येक वेळेस जर चालला तर हा कडेगावातल्या सगळ्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेला त्रासदायक ठरत आहे.
काय वाटतंय तुम्हाला एक राष्ट्रवादीचे कार्यकर्ते म्हणून काय वाटतंय? काय तुमची काय इच्छा आहे कार्यकर्ते म्हणून काय इच्छा आहे? पॅनल लढवायला हवं की काही जागांवरती कॉम्प्रोमाइज करून आपलं नगरपंचायतीत प्रवेश करायला?
राष्ट्रवादीकडून कुठलेही कॉम्प्रोमाइज होणार नाही, पहिला मुद्दा. आणि पहिला गोष्ट, सत्तेत असतानाही काँग्रेसनं ठराविक ठराविक ठिकाणचे रोड अजिबात काम केलेलं नाही. आज कमीत कमी एक एक आणि दोन दोन फूट खाली डबरे पडलेले आहेत, म्हणजे ॲक्सिडेंट होतात, हे होतात. आता दुर्दैव आहे की कडेगावचं एवढे बाबा आपल्या चांगले लोकसंख्येचं गाव आहे, मोठं गाव आहे, नगरपंचायत झाली आहे, पण रोड अजिबात चांगलं नाही. रोड देश जर तुम्हाला सुधारायचा असेल, तुमचं गाव सुधारायचं असेल तर पहिल्यांदा तुमच्या गावचे रोड चांगले लागतात. रोड चांगले असतील तर तुमचं गाव हळूहळू चांगल्या ठिकाणी म्हणजे प्रगती होईल.
आता जे सत्तेत असलेल्या रुलिंग पार्टीची गोष्ट झाली, परंतु जे विरोधी पक्षात होते त्यांच्या कामकाजाबद्दल काय सांगाल तुम्ही?
विरोधी पक्ष हे नुसते नावापुरतेच होते. आजपर्यंत विरोधी पक्षाने 5 वर्षात कुठलीच भूमिका विरोधक म्हणून कुठली निभावलेली नाही. जी निभावली ती फक्त एकमेकाला मांडीला मांडी लावून बसायचं आणि काय दोघात काय सेटलमेंट होईल तेवढंच करायचं. ह्याच्या पलीकडे ह्या विरोधक पक्षानं पण काही केलेलं नाही. ह्या दोन्ही पक्षांनी काय केलंय, गावाचा विकास हे नावापुरतं दाखवलंय, पण विकासाला कुठलीच साथ दोन्ही पक्षांनी दिलेली नाही. भले विरोधक असू दे ना सत्ताधारी असू दे, कुठलंही काम या नगरपंचायतीच्या माध्यमातून कडेगावच्या नागरिकांनी मिळालेलं नाही.
अशी एक चर्चा आहे गावात की हा नौका गट आहे या ठिकाणी, तर ह्यांना साधे उमेदवार देखील मिळणार नाही, तर ह्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
त्यांना स्वतःचा आत्मविश्वास गेलेली माणसं दुसऱ्याच्या बाबत असं काहीतरी बोगस बोलणार, कारण त्यांच्या त्या संस्कृतीतच आहे. परंतु आम्ही आता नौके जरी असलो तर 17च्या 17 उमेदवार घेऊन मैदानात आहोत आणि त्यांना येता काळ दाखवून देईल की हे नौके हा चांगले उमेदवार आहे आणि त्यांना काळ दाखवून देईल की तुमची जागा कुठं आहे, कारण ती त्यांना दाखवणारे कडेगावातील सर्वसामान्य नागरिक आणि जनता.
म्हणजे तुमच्याकडे उमेदवार आहेत, चांगले उमेदवार आहेत.
तुम्ही मगाशी बोलला की विरोधकांच्या तुमचं काहीतरी बोल म्हणून, बरोबर? आता चालू नगराध्यक्ष आहेत, त्यांचा वार्ड क्रमांक 11 आहे. जेवढी 11 नंबरमध्ये कामं झाली नाही तेवढी विरोधकामध्ये कामं झाली, म्हणजे 7 नंबर वार्डात कामं झाली. मग विरोधक स्ट्रॉंग का सत्तेत असणारा स्ट्रॉंग, हे मला मुद्दा आहे, तेवढं मला तुम्ही सांगा, जनतेने सांगा.
काय म्हणणं आहे तुमचं अजून?
तुम्ही बोलणार आहे का?
गेले कित्येक वर्ष झाले या ठिकाणी काँग्रेसची सत्ता आहे, पण ह्या 5 वर्षामध्ये त्यांनी जे एवढं भ्रष्टाचार आणि एवढं हे केलंय काँग्रेस पक्षाने की आज आम्ही बाल उद्यानपाशी गेलो होतो, ते बाल उद्यानाची खेळणी अक्षरशः ते त्या वड्यात पडले ती, आणि त्याचे फोटो पण आहेत आता आमच्याकडे, का आज ज्येष्ठ मारलेले फोटो आहेत.
हॅलो हॅलो, आलो आलो, नंबर टाकला पाहिजे. बरं, आलो आलो, याला.
ते एवढे पैसे खर्च करून बाल उद्यान तुम्ही कुठे केले तर वड्याच्या ठिकाणी. तिथे काल माझ्याकडून फोटो काढला नाही, तिथे बऱ्याच मोठा साप होता. मग ते जर मुलं येते तिथं काय झालं तर ह्याची जबाबदारी कोण घेणार? मग ते पाळणे जे पडले त्याच्यावरती अगदी शेवाळ साठले, असले एवढी घाण दर्जाचे यांनी काम केलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात 100% आमचा राष्ट्रवादी पक्ष हा क्रमांक 1 वर असेल आणि सत्तेची गणितं आमच्याशिवाय कुठून जाणार नाही.
किंगमेकर तुम्ही ठरणार असं म्हणताय, कुठले प्रश्न किंवा कुठले मुद्दे घेऊन तुम्ही लोकांपुढे जाणार आहात?
आम्ही लोकांच्याकडे जाताना महत्त्वाचा मुद्दा पिण्याचं पाणी, रस्ते, वीज, स्वच्छता, उद्यान, बाल उद्यान, ज्येष्ठांच्यासाठी उद्यान आणि त्याचप्रमाणे एक मोठं सभागृह, असं जे गावाला जनतेला आवश्यक आहे अशा स्वरूपाची आम्ही विजन ठेवून जनतेसमोर चाललो आहे.
तुम्हाला विश्वास आहे इथं राष्ट्रवादीला काही यश मिळेल वगैरे?
का नाही विश्वास? 100% विश्वास आहे. आम्हा सर्व पदाधिकारी असेल का शहराचे सगळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील, त्यांना 100% विश्वास आहे की सत्ता ही आमचीच येणार आणि नगरपंचायतीवर झेंडा राष्ट्रवादीचाच लागणार.
निवडणूक ताकदीने लढणार.
100% आम्ही ताकदीने लढणार. आणि दुसरी आता एक गोष्ट सांगायची म्हणजे कचरा कचऱ्याचा एक विषय महत्त्वाचा आहे, कारण की 5 वर्षात त्या नगरपंचायतीनं एक मोठा प्रोजेक्ट हातात घेतला होता, तो म्हणजे कचरा विल्हेवाट करण्यासाठी जी यंत्रणा आणली होती ती यंत्रणा फक्त नावापुरतीच आहे. त्यांनी ज्या मशिनी आणल्या त्या तसं आता पूर्ण नगरपंचायत कार्यालयातच ठेवलेत, ते शोचे खेळणी झालेत आणि ते गंजून गंजून गेलेत, पण तिथं कचऱ्याचं काय त्यांना यंत्रणा लावायचं 5 वर्षात झालेलं नाही. ती जो कचरा आहे तो विल्हेवाट न लावता आया असा डम्पिंग केला जातो, तो कचरा पूर्णपणे वाऱ्याच्या झोताने परत कडेगाव शहरात येतो आणि त्याचं वायू प्रदूषण असेल, कुठलं पाणी प्रदूषण असेल, ते सगळं प्रदूषण पुन्हा पुन्हा शहराला ही जे अडचणीचं काम ठरतंय ते नगरपंचायतीमुळे झाले. ते प्रशासन पण बिनकामाचं आहे आणि सत्ताधारी पण बिनकामाचे आहेत, त्यांना इथून बदलणंच पूर्णपणे गरजेचं आहे आणि ते आम्ही राष्ट्रवादीच्या माध्यमातून करून दाखवणार, हे आता काही शंका नाही.
तुम्ही म्हणताय सगळेच बिनकामाचे, ह्यांच्यात कुठंतरी असे देखील कुजबूज आहे की म्युच्युअल अंडरस्टँडिंगचं राजकारण आहे, तर त्यात तथ्य आहे का?
काय नसणार आहे, कारण की ही डोळ्यानं दिसतंय आम्हाला की विकास नाही, विकास केलाय ती नुसता भकास शेअर करण्यासाठीच केलंय किंवा ते खाण्यासाठी काहीतरी केलेलं दिसतंय. ही षडयंत्र आहे त्यांचं, ते नुसतं काम दाखवायचं, जनतेला भूलभुलैया करायचा, एकही काम जनतेच्या हिताचं फायद्याचं जनतेच्या कल्याणासाठी कुठलंच केलेलं नाही. त्यांनी जनतेला लुटायचं, घरपाळा घ्यायचा, पाणीपट्टी घ्यायची, पण ह्यातनं एकही काम त्यांच्या माध्यमातून चांगलं झालेलं आहे. एक सुद्धा काम दाखवून द्या. आज हे I love Kadegaon लिहिले की कशासाठी हे मुला मुलींनी आता रयत शिक्षण संस्था आपला करमूर अण्णांनी आयुष्यभर कष्ट करून झिजून शाळा उभा केल्या, त्यातनं काय साध्य केलं की तुम्ही I love Kadegaon पुढे ठेवलं का गेट समोर, त्यातून काय मुलं मुली आदर्श घेणार आहेत? हीच का प्रेमाची भावना असलीच का ही म्हणून करणार का? माझा अभिमान माझा कडेगाव म्हणा, सुंदर माझं शहर माझं कडेगाव म्हणा, ही म्हणलं तरी चालेल की I love Kadegaon म्हणजे काय?
प्रभाग क्रमांक 6मध्ये ऊसाचा ट्रॉली ट्रॅक्टर अगदी पुलावरून खाली पडतो, इतके नीच दर्जाचे रस्ते आहेत.
धरून बस की बोलता नाही की बरोबर.
8 महिन्यापूर्वी पूजन केलंय, काम काय शून्य आहे.
म्हणजे 8 महिन्यापूर्वी जे रोड झाले,
हा, 8 महिन्यापूर्वी पूजन केलं होतं फक्त.
पूजन केलं, हा हा
हा, आणि त्याच्यावर काहीच नाही. जरा पूर आला की तेवढ्यापुरतं मुरुम भरायचं काम करते, परत एरे माझ्या मागले यांचं आहे असं चालूच आहे.
हा.
कडेगाव शहरामधील दोन मशानभूमी त्यांची अत्यंत दयनीय अवस्था आहे. त्यामधील एक म्हणजे निमसोड रोडची दलित वस्तीजवळची जी मशानभूमी आहे त्या मशानभूमी अत्यंत दयनीय अवस्था आहे. त्याबरोबर तिथला रस्ता बघितला तर धड रस्त्यानं मोकळं चालता येत नाही, असा गंभीर झालेली रस्त्याची दुरावस्था आहे. आणि तो रस्ता सरळ इथं मेन बाजारपेठेत शिवाजी चौकापासून तो स्टँडपर्यंत येतो. त्या रस्ता गेली 3 वर्षे टेंडर निघाले पण ते टेंडर पुरं केलेलं नाही आणि त्या रस्त्याची अवस्था दयनीय आहे. आणि त्या रस्त्याची अवस्था दयनीय असताना हा एक झाला रस्त्याच्या गावातला प्रश्न. परंतु मधी कोरोनाचा जो कालखंड चालू झाला आणि त्यामध्ये अनेक लोक मयत झाली, अनेक लोकांना भरपूर प्रकारचे त्रास झाले. जे लोक मयत झाले त्या मयतांच्याकडून कडेगाव नगरपंचायताचा जाळत असताना त्यांच्या नातेवाईकाकडून प्रशासनानं पैसे घेतले म्हणून राज्याचे मंत्री यांनी चौकशीचे आदेश प्रांत साहेबांना दिले. ते प्रांत साहेबांचे दिले चौकशी आदेश चालू झाले, परत ते कुठं थांबले याची काही कल्पना नाही. त्याचप्रमाणे या जिल्ह्याचे खासदार संजय पाटील साहेब यांनीही प्रांत साहेबांच्या समोर नगरपंचायतीने ह्या कोरोनाच्या ह्याच्यात मेलेल्या प्रताकडे घेतलेल्या पैशाबाबत झाडाझडती केली आणि खूप त्यांनी सगळ्यांना धारेवर धरलं. तर तोही प्रश्न तसाच म्हणजे मैताच्या म्हणजे त्या
मग नेमकं झालंय काय त्याच्यामध्ये काय? नाही नाही, म्हणजे तुमचा आरोप कुणावरती आहे?
नगरपंचायत प्रशासन नगरपंचायत प्रशासनानं राजरोसपणे मैतांच्याकडं शासनाचे पैसे घेतलेलेच आहेत, परंतु त्या संबंधित मैतांच्या नातेवाईकांना पैसे घेऊन एक प्रकारचं त्यांना भ्रष्टाचार वेगळ्या मार्गाने केलेला आहे.
नगरपंचायत प्रशासनावरती. तर हे होते राष्ट्रवादीचे प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकारी, ज्यांनी कडेगाव नगरपंचायती क्षेत्रातील महत्त्वाचे मुद्दे, समस्या आणि त्यांची निवडणुकीतील जी रणनीती असेल किंवा पुढच्या ज्या गोष्टी असतील त्या आपणाला सांगितल्या. त्यांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी आले, special गोष्ट सोबत हितगुज साधलं, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.